खास श्री समर्थ धोंडीराज महाराज यात्रेनिमित्त कपडे खरेदीवर ऑफर्सचा धमाका आता फक्त पलूसच्या हर्षल कलेक्शनमध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळवण्याचे एकमेव ठिकाण Harshal collection Palus. Kids wear, ladies wear, men's वेअरसह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. Harshal collection, main road, Shri Dhondiraj Maharaj मंदिर समोर, गुंडादाजी चौक, पलूस. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस बेचाळीस चौदा.
कोणच वाघ नाही, महेश खराडे यांची तिन्ही उमेदवारांवर टीका. स्वाभिमानीची पलूस तालुक्यात प्रचारार्थ पदयात्रा. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे सांगली जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष महेश खराडे यांना स्वाभिमानीकडून सांगली लोकसभेची उमेदवारी मिळाली आहे. ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यात ऊस आंदोलनादरम्यान साडेपाचशे किलोमीटरची पदयात्रा महेश खराडे यांनी शेतकऱ्यांसाठी काढली होती. ते शिट्टी या चिन्हावर निवडणूक लढवित आहेत. आज पलूस तालुक्यात विविध गावांमध्ये महेश खराडे यांनी पदयात्रा करीत प्रचार केला. या स्वाभिमानीचे जिल्हाध्यक्ष पोपटराव मोरे यांच्यासमवेत पलूस बाजारपेठेत व्यापाऱ्यांच्या भेटीगाठी घेतल्या. यावेळी खराडे यांनी विशाल पाटील व खासदार संजय पाटील, पैलवान चंद्रहार पाटील या तीनही उमेदवारांवर जोरदार टीका केली आहे.
सांगली सांगली लोकसभेसाठी स्वाभिमानीच्या वतीनं मी निवडणुकीच्या रणांगणात उतरलेला आहे आणि या रणांगणामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या विरोधामध्ये दोन साखर सम्राट उतरलेले आहेत आणि हे दोन्ही साखर सम्राट बुडवे आहेत, लुटारू आहेत, शेतकऱ्यांची बिलं बुडवणारे आहेत आणि त्यामुळं या बुडव्यांना साथ द्यायची, चोरांना उचलू लागायचं की वसूल करणाऱ्यांना आणि शेतकऱ्यांसाठी लढणाऱ्या, शेतकऱ्यांच्या प्रत्येक संकटात ढाल बनणाऱ्या स्वाभिमानीला साथ द्यायची, हा शेतकऱ्यांचा फैसला आहे. मात्र आता या सांगली जिल्ह्यातल्या बहुतांश शेतकऱ्यांची अशी अवस्था झालेली आहे की जसं गोट्यामध्ये शेळी बांधली, त्या शेळीचा दोर लांडगा कापतो आणि त्या पाठीमागे लांडग्या पाठीमागे शेळी जाते, त्याच धर्तीवरती सांगली जिल्ह्यातल्या ऊस उत्पादक आज साखर सम्राटांच्याच नादी लागलेला दिसून येतोय. एका दरोडेखोराला काढावं आणि झाकावं आणि दुसऱ्याला काढावं अशा पद्धतीची अवस्था, कारण विशाल पाटील आणि संजय काका हे दोन्ही लुटारू आहेत आणि दोघांच्या विरोधात स्वाभिमानी लढते. त्यामुळं स्वाभिमानीच्या पाठीशी ऊस उत्पादक शेतकऱ्यांना राहू नये, त्या शेळीसारखी अवस्था करून घेऊ नये. शेळी लांडग्यामागं बिनधास्त जात असते, पण तिला माहीत नसतं की हेच लांडगे आपला काळ होणार आहेत, हेच आपला घास करणार आहेत. त्याच पद्धतीनं आज जरी ऊस उत्पादक लुटारूंच्या दरोडेखोरांच्या, साखर सम्राटांच्या पाठीचे रा राहिला असला तरी ऊस उत्पादकांना मी सांगू इच्छितो, ते दरोडेखोर आहेत, लांडगे आहेत, तुमचा निश्चित घात करणार आहेत. त्यांच्या नादाला न लागता स्वाभिमानीला साथ द्या आणि स्वाभिमानीच्याच पाठीशी राहा. आज सांगली जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यात आम्ही गेलेलो आहोत. आज सगळीकडे आम्हाला चांगला प्रतिसाद मिळतोय. पलूस तालुक्यात आलेलो आहे आणि बांबोडेपासून आज आमच्या प्रचार फेरीला सुरुवात झाली. बांबोडे करून आम्ही पलूसमध्ये आलेलो आहे. धोंडराज महाराजांचं दर्शन घेतलेलं आहे. प्रमुख सगळ्या बाजारपेठेतून जाऊन आम्ही सगळ्या व्यावसायिकांना, शेतकऱ्यांना आव्हान केलेलं आहे की लढणाऱ्यांना, संघर्ष करणाऱ्यांना आणि रक्त सांडणाऱ्यांना साथ द्या. त्यानंतर कुंडल, अंकलखोप, भिलवडी, पलूस, वसगडे वसगडे वसगडेमध्ये या प्रचार फेरीची सांगता होणार आहे. अशा पद्धतीनं हा आमचा कार्यक्रम आहे आणि आमच्या प्रचार फेरीला प्रचंड प्रतिसाद मिळतो आहे.
शेतकऱ्यांच्या प्रश्नावर कोण बोलताना दिसत नाही. कोण वाघ आहे म्हणतंय, कोण सिंह आहे म्हणतंय, काय चाललंय?
खरं तर हे वा सगळे शेळीच आहेत, कोण वाघ नाही. कारण वाघ असते तर तेरा चौदाची बिलं विशाल पाटलांनी दिली असती, वसंतदादा कारखाना बंद पाडला नसता. वाघ असते संजय काका तर वीस एकवीसची बिलं संजय काकांनी बुडवली नसती. नागेवाडी आणि तासगाव कारखाना घशात घालून सभासदांना वाऱ्यावर सोडलं नसतं. स्वतःचेच प्रॉपर्टी, कोट्यावधीची प्रॉपर्टी वाढवण्यात ते मग्न झाले नसते. दोघंही शेळी आहेत. वाघाचा आव आणू नये. शेळीनं कितीही वाघाचं कातडं पांघरलं म्हणून शेळीला वाघ होता येत नाही.
नाही.
चंद्रहार दादाला आम्ही जमेतच धरत नाही, कारण का त्यांचं काय जिल्ह्यामध्ये काम नाही. बैलगाडी शर्यती घेणं हे काय काम असू शकत नाही. त्यांचं सामाजिक योगदान काय आहे? कुठंतरी सहा महिन्यात पेपरला जाहिरात दिली आणि डिजिटल लावले म्हणजे राजकारणात यशस्वी होता येत नाही. त्यांनी आणखी पाच वर्ष काम करावं, दहा वर्ष काम करावं समाजाचं, शेतकऱ्यांचं, तरुणांचं, आणि मग निवडणुकीच्या रिंगणात यावं. त्यामुळं आम्ही त्यांना प्रतिस्पर्धीच मानत नाही.